जुन्या वैमनस्यातून भद्रुटोला कारंजामध्ये महेंद्र मदारकरचा निर्घृण खून. अवघ्या काही तासातच स्थानीय गुन्हे शाखेच्या पथकाने गुन्ह्यातील तीन आरोपींना केले जेरबंद. 12 मेला सकाळी 10 वाजताच्या दरम्यान कारंजा येथे अज्ञात आरोपींनी महेंद्र नथ्थू मदारकर, वय 49 वर्ष, निवासी भद्रुटोला याची तलवारीने वार करून निर्घृण खून केल्याची तक्रार फर्यादी रामप्रसाद मदारकर, कारंजा यांच्या तक्रारीवर पोलीस ठाणे गोंदिया ग्रामीण येथे अपराध क्रमांक 299/2025, कलम 103(1), 3, 5, भारतीय न्यायसंहिता 2023 सहकलम 4, 25 भा ह का अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक गोरख भामरे, उपविभागीय अधिकारी नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती रोहिणी बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया ग्रामीण पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, अंमलदार यांची वेगवेगळी पथके नेमण्यात आली. गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळाची माहिती घेऊन गुलशन प्रकाश उके, राजबब्बर इंदल रंगारी, अजय लच्छुराम कल्लो तिघांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता जुन्या वादातून हत्या केल्याची माहिती दिली. आरोपींना ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. पुढील तपास ग्रामीण पोलीस करीत आहेत.